जगद्गुरु रामानंदाचार्यजी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सेवेतून, यांच्या प्रेरणेने आज परत एकदा आदिवासी दुर्गम भागामध्ये आपण बघता की ही रुग्णवाहिकेचं लोकार्पण आहे. समाजाप्रती आपण देणं लागतो ही संतांची शिकवण प्रत्यक्षात इथे आम्ही बघतो आणि त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक ठिकाणी जिथे खूप मोठी रहदारी आहे, महामार्ग असतील, अशा ठिकाणी रुग्णवाहिका सेवेसाठी दिली आहे. मागच्या वर्षी देखील आम्ही काही रुग्णवाहिकेचं लोकार्पण केलं. महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे नरेंद्रजी महाराजांच्या माध्यमातून ही सेवा उपलब्ध करून दिली जाते. याबरोबर अनेक असे कार्यक्रम, मग भव्य असं रक्तदान शिबिर असेल, महिलांसाठी महिला मेळावे असतील, शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या माध्यमातून शेतकऱ्यांची मदत असेल, असे अनेक उपक्रम, पर्यावरण विषय असेल, कुटुंबाचा विषय असेल, आज जी गरज आहे समाजाला एका वेगळ्या आणि संतांच्या अनुभूतीची, ती अनुभूती आम्ही यातनं त्यांच्या कार्यातून वेळोवेळी अनुभवतो. आणि आजही आम्हाला आमच्या दिंडोरी तालुक्यामध्ये ही रुग्णवाहिका दिलेली आहे करंजखेड, ही दुसरी आहे आणि ही खास करून या आदिवासी ग्रामीण भागामध्ये आमच्या बांधवांसाठी ही दिलेली सेवा आहे. मला असं वाटतं की संत नुसते वचन नाही देत तर ती परिपूर्ती करतात, याचा अनुभव आम्ही घेतला. आम्ही भाग्यशाली आहोत की आम्हाला सुद्धा या कार्यात त्यांनी आशीर्वाद देऊन ह्या कार्यात सहभागी करून घेतलं. मी परत एकदा खूप धन्यवाद देते आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना. मी विशेष धन्यवाद देते तुमच्या सगळ्या टीमचं की तुमच्या माध्यमातून ही अखंड सेवा पूर्ण देशाभरात चालू आहे. अनेक उपक्रमातून कोरोनासारख्या संकट काळातसुद्धा त्यांनी खूप मोठी मदत उभी केली होती आणि ही सेवा कायम आम्हाला एक नवीन ऊर्जा आणि प्रेरणा देते समाजकार्य करण्यासाठी.